महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री रेणुकादेवी मंदिरात पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या रेणुकेच्या गाभाऱ्यात संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश नागेश नावकर, सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस यांच्या हस्ते घटस्थापना पार पडली. यावेळी उपाध्यक्ष तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दादाराव शिंगारे, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, विनायक फांदाडे, दुर्गादास भोपी, आशिष जोशी, अरविंद देव यांची उपस्थिती होती. पूजाविधीचे पौरोहित्य वेशास रवींद्र कान्हव, पुजारी भवानीदास भोपी व शुभम भोपी यांनी केले. घटस्थापनेच्या दिवशी स्त्री शक्तीच्या पूजेचे विशेष महत्त्व असल्याने अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश नावकर, सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस व उपविभागीय पोलीस अधिकारी दादाराव शिंगारे यांनी सपत्नीक कुमारिका पूजन केले. घटस्थापनेप्रसंगी संकल्प सोडताना राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र आपल्या सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडणाऱ्या सैनिकांना आरोग्य शक्ती प्रदान कर, बळीराजाला व रेणुका भक्तांना समृद्ध कर, त्यांच्या भोवती रेणुका कवच राहू दे असे अध्यक्षांनी साकडे घातले. छबिना काढून परिसर देवता पूजन झाले. महाआरतीनंतर मातेला नैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. त्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.